आता हा बुरुज बघितला ना, आता एक आपल्याला आहे ना सिरियस गोष्टीवरती थोडीशी चर्चा करायची आणि ती चर्चा फक्त मी एकटा नाही बोलणार आहे, त्यासोबत नाही का तुम्ही सुद्धा सर्व आहे. आत्ताच आहे ना आपण जेव्हा पूर्ण हा किल्ला फिरत होतो, फिरून जेव्हा आपण महादेव मंदिराच्या इथं आलो, तिथं दर्शन वगैरे घेतलं, बसलो थोडा वेळ, आणि तेव्हाच माहिती आहे का जे पुरातत्व खातं आहे त्यांचे जे कर्मचारी ते फोनवर बोलत होते. त्यांचं काहीतरी बोलणं चालू होतं की पेमेंट आलं नाही वगैरे हे ते. मी थोडा वेळ ऐकलं, म्हटलं आपण कशाला उगाचच कोणाला काही डिस्टर्ब वगैरे करत आहे ना. परंतु जेव्हा त्यांचं खूप सारं संभाषण ऐकलं त्यानंतर वाटलं की यार काही ना काहीतरी इथं इश्यू आहे म्हणून. मग मी त्यावेळेस त्यांच्यासोबत बोललो, पाऊस येतोय रे, तर त्यांचं त्यांचं काम चालू होतं. परंतु मग थोडा वेळ झाला, कारण मी ते थोडंसं बसलो होतो, तर मग ते आणखीनच बोलत होते की बुवा पेमेंट वगैरे झालं नाही, कसं करायचं, आपण यांना हे पुरावे दिले ते पुरावे दिले. मग मी थोडा वेळ काढला आणि त्यांना म्हटलं की सर नेमकं काय कशाचा इश्यू वगैरे काय, तर मग ते सांगायला लागले यार कोणी पण जर कधी ड्युटी वगैरे करताय तर पहिली गोष्ट तर त्याला हर महिन्याच्या महिन्याला पेमेंट झालं पाहिजे ना. तर ते सांगत होते की कम चार पाच महिने झाले तरी पण एका पेमेंट वगैरे होत नाही, कधी होतं कधी होत नाही, एवढा उशीर होतो. जर कधी आम्ही नाही का कॉन्ट्रॅक्टदाराला म्हटलं तर कॉन्ट्रॅक्टदार नाही का जे पुरातत्व खातं आहे त्यांचं नाव सांगतं, पुरातत्व खात्याला म्हटलं तर ते नाही का कॉन्ट्रॅक्टदाराकडनं लेट झाला असं सांगतं. हा एक मेजर इश्यू त्यांच्याला सांगताय. आणि आणखीन मेन म्हणजे कसं आहे ना, त्यांचीवाली जी केस चालू चालू आहे ना त्याबद्दल आता आपण बोलूया की हे कर्मचारी जवळपास नाही का यांना सर्व्हिस झाली वीस वर्षांपासून ही सर्व्हिस करताय, पेमेंट घेत नाही, पंधरा सोळा हजार रुपये त्यांना पेमेंट वगैरे भेटतं. आता पहिली गोष्ट पंधरा सोळा हजारात होतच काय यार, ठीक आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे नाही का तीन विभागां वेगवेगळ्या विभागांमध्ये नाही का पुरातत्व खात्याची डिव्हिजन वगैरे झालेली आहे. जशी की मग मुंबई मुंबई विभाजन असेल, संभाजीनगर विभाजन असेल किंवा मग नाग नागपूरचं विभाजन असेल. तर दोन हजार चौदामध्ये काय होतं माहिती आहे का, कर्मचारी आहे ना त्यांना नाही का परमनंट वगैरे केलं जातं, वन थर्ड म्हणून असं काहीतरी सिस्टम आहे ते लागू केलं जाते. आणि नंतर पुढं घालून दोन हजार अठरामध्ये मग नंतर काय होतं की काहीतरी नियम वगैरे कायदे ब बदलतात आणि त्यामध्ये नाही का यांना कॉन्ट्रॅक्ट बेसवरती करता. आणि दोन हजार चौदामध्ये जे लागू झालं होतं त्यामध्ये नाही का मुंबई जे सेक्टर आहे समजा त्याला ॲड केलेलं नव्हतं. तर मग आता यांनी तेव्हापासून केस वगैरे टाकली आणि हे म्हणतं की आम्हाला का बरं ॲड केलं नाही, आम्ही तर दोन हजार चौदाच्या अगोदरपासून कार्यरत आहे. ज्या आमच्यासोबत जे समजा जे ऑफिसेस आहे थोडक्यात सांगायचं म्हटलं तर, किंवा जो एरिया आहे संभाजीनगर असेल नागपूर असेल तर त्यांना तर झालं आहे मान्य, तर मग हे मुंबईचा एरिया त्याला का बरं नाही झालं म्हणून, तर त्याच्यासाठी केस वगैरे टाकलेले ते सांगताय. आणि मग पुरातत्व खात्याने विचारलं पण की बाबा तुम्ही कर्मचारी आहे की नाही तर त्याची लिस्ट वगैरे पण दिलं, तर ही लंबी प्रोसेस नाही का चालू आहे असं ते नाही का बोलत होते. तर आता याचा निकाल वगैरे पण कधी लागतो काय माहिती नाही, पण थोडक्यात सांगायचं म्हटलं नाही का तर आपण आवर्जून म्हणत असतो ना महाराजांचे गडकिल्ले, महाराजांचे गडकिल्ले, परंतु ह्याच गडकिल्ल्यांचं रक्षण करणारे जे इथं नाही का दिवस रात्र थांबता, पाणी पाऊस असो किंवा काही असो, ते त्यांची ड्युटी करता, हे तर तितकंच खरं आहे. परंतु आपल्यासाठी ते आपली अस्मिता वाचवतं या गडकिल्ल्यांना नाही का संवर्धन करून. आता तुम्ही बघा जे गडकिल्ले आहे ज्यांच्यावरती समजा सुरक्षा वगैरे नाही तर त्यांची कशी हालत करून टाकलेली आहे. कोणी भित्तींवर चढतं, कोणी तोफांवरती चढतं, तर कोणी काय काय नावं वगैरे लिहितं. तर यांना नाही का नक्कीच न्याय वगैरे भेटला पाहिजे. आता हे बघा, मी माझ्या परीनं मी यूट्यूबला व्हिडिओ टाकत असतो, तर नाही का मी हे आवर्जून नाही का ही गोष्ट ॲड केलेली आहे आणि टाकलेली सुद्धा आहे. जर कधी तुम्हा सर्वांच्या ओळखीचं म्हणा किंवा कोणी जर कधी असं संघटनेनं जोडलेलं जे की समजा गड संवर्धन संघटना असते, तर तुम्ही नक्कीच नाही का त्यांना ॲड वगैरे करू शकता, त्यांना हे नाही का लिंक वगैरे पाठवू शकता, जेणेकरून समजा काही ना काही नाही हेल्प होईल. किंवा पुढं चालून समजा कदाचित काही मीटिंग वगैरे झाली ह्या संघटनेची म्हणा, किंवा मग जे सरकारी मीटिंग्स वगैरे होतात त्यामध्ये कमीत कमी ह्या छोट्या छोट्या गोष्टी ना या म्हणजे लक्षात येईल बुवा असं, आणि ते गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे. तर हीच माझीवाली एक छोटीशी विनंती आहे सगळ्यांना की हा व्हिडिओ तरी कमीत कमी सर्वांपर्यंत नाही का शेअर करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून एखादं ज्या व्यक्तीच्या हातामध्ये थोडीफार काही आहे त्या व्यक्तीपर्यंत जर कधी पोहोचलं तर ह्या गोष्टींवरती नाही का नक्कीच लक्ष वगैरे दिलेलं जाईल. आणि आता तर युनेस्कोच्या वर्ल्ड हेरिटेज साईटमध्ये सुद्धा खूप सारे गडकिल्ले आलेले आहे, तर त्यामुळे तर आणखीनच आपली जबाबदारी बनते की ह्या सर्व किल्ल्यांचं संरक्षण वगैरे असेल किंवा मग ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहे, मग ते गार्डनिंग असेल किंवा मग बांधकामाचं काम असेल, या सर्व गोष्टींवरती ना लक्ष वगैरे दिलं पाहिजे. तर चला, हीच गोष्ट होती थोडक्यामध्ये सांगायचं म्हटलं तर. लवकरात लवकर आशा करतो की त्यांचं थोडंफार इन्क्रीमेंटसुद्धा वाढलं पाहिजे म्हणून. चला आता आपण नाही का परत गड फिरूया.
हा छोटासा व्हिडिओ मला कसा वाटला हे कमेंट सेक्शन मध्ये नक्कीच सांगा. मागील जर कधी तुम्ही एपिसोड बघितले नसणार तर ते बघा, आणि पुढील सुद्धा एपिसोड नाही का डेली सकाळी दहा वाजेला येणार आहे, तर त्यांना सुद्धा नक्कीच बघा. आणि जर कधी चॅनलला आतापर्यंत सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनल सुद्धा सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, हाईपचं बटन असेल तर त्या बटनाला सुद्धा क्लिक करा. तर चला भेटूया मग पुढील एपिसोड.